पडली, त्या अगदी खंबीरपणे उभ्या राहिल्या. त्या कधी अशा डगमगल्या नाहीत. आता त्यांच्या काही काही इतक्या आठवणी आहेत की आपण कठीण आहे. आणि ते गौऱ्या बिवऱ्या थापायला नव्हत्या जात, हे पण एक विशेष आहे. ते गौऱ्या वेचायला म्हणजे कोकणात काय हे पडतं ना, ते वाळून कडक झालेले असतात, ते गोळा करून पहाटे पुन्हा साहेबाची बायको आहे आणि गोळा करते असं म्हणतील म्हणून त्या दोघी जावा जावा पहाटे 5ला आणायच्या. तर असा प्रसंग आहे तो. पण आता कालांतराने होतं, आपण समजूनच घेतले पाहिजे. पण माझ्या सासूबाईंच्या आणि त्या जेव्हा त्या आपले प्रसंग सांगत, मुलगा माझा एवढा हे झाला, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांना म्हणजे कफनासाठी सुद्धा कापड नव्हतं की रमेश नावाच्या मुलाला पदर काढून त्याने दिलेला आहे. पण आपल्या नवऱ्याला नाही सांगितलं की त्यांच्या शिक्षणात व्यर्थ येईल म्हणून. म्हणजे किती मोठं मन असू शकतं. तर हे सगळं ते सांगत असताना त्यांच्या म्हणजे अगदी सहजतेनं सांगायच्या त्या. पण माझ्या सासूबाईंच्या डोळ्यात, आणि आम्ही पण ऐकता ऐकता आम्हाला पण रडायला यायचं की बा एवढं कसं इतकं असू शकतंय. तर आईसाहेब जवळजवळ महिनाभरानंतर प्रकृतीत मग सुधारणा व्हायला लागली त्यांच्या, रोज असं खाणं पिणं. मग ते एक दिवस काय म्हणाल्या, मास्तरीणबाई माझं तोंड फार हे झालं, मला हे खाऊन खाऊन ना फळ आणि दूध, मला एक चतकोर भाकरी द्या म्हणे चुरून दुधात. मग आता माझ्या सासूला प्रश्न पडला, आता डॉक्टराचं ऐकायचं की आईसाहेबांचं ऐकायचं? पण त्यांना वाटलं की बाबा आईसाहेबांच्या मनाला जपायचं आहे आपल्याला, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांच्या मनाने खुश राहायला पाहिजेत ना, आता आपण त्यांना नुसतंच आपण हे खाऊ नको ते असं नको म्हणून मग चतकोर भाकरी चोरून चोरून ते द्यायला लागल्या. तर इकडे सुधारणा व्हायला लागली त्यांची. मग ते डॉक्टरकडे दाखवले तर तो म्हणाला आता काय हरकत नाही. तेव्हा ते दोघी एकमेकाकडे बघायला लागल्या की डॉक्टरच्या पुढे आम्ही दोघी आहे म्हणून. <laughs> म्हणजे त्यांनी तो प्रयोगच केला होता ना धैर्याने. मग त्याच्यानंतर काय होतं की थोड्या दिवसांनी आईसाहेब वगैरे हे होतं, आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांचं पत्र येतं की बाबा तुम्ही तिला घेऊन या, मी आता परत येत आहे परदेशातून. तेव्हा ते मग त्या दोघी एकमेकीच्या गळ्यात पडून एवढ्या रडायला लागतात. मग ते म्हणते की तुम्ही दोघांनी एवढी सेवा केली माझी की मी माझ्या सासूला मुलं अजून झालेली नव्हती, तर मी मेले तर मी मुलगी होऊन तुमच्या पोटाला येईल. तर असं नका आई साहेब, तुम्हाला तुमच्यासारखे लोक जगले तर आमचं हे आहे, तुम्ही असं नका बोलू. मग अशा प्रकारे ते जातात. आणि जेव्हा म्हणजे आईसाहेबांचं मग तिथं गेल्यानंतर पण काय होतं, परत सगळं चालू, त्यांचा आजार व्रतवैकल्य तरी होते. त्या व्रतवैकल्य म्हणजे उपवासच करायचा, बाकी मग काम वगैरे काही करायचं नाही, फक्त त्यांच्या गफिरांचे दोहे म्हटले जायचे.
माझ्यावर नाही फिरवलं मी.
आणि ते रामजी आंबेडकर गेल्यानंतर रमाबाईच म्हणायचे दोहे, म्हणजे पण उपवास ते करायचे साहेबांसाठी.
फिरवा लागेल, फिरवा लागेल आपल्यावर, आपल्यावर फिरवा लागेल ना.
ते त्यांचं होतं, त्याच्यामुळं खंगत गेले. आणि पुढे बघा तुम्ही, इतकं असल्यानंतर ती बाई कशी मन तर मजबूत होतं पण शरीर साथ न देत नव्हतं. मग ते घेऊन गेल्यानंतर मग त्यांना समजलं की राधाबाईला होणं बाळ झालेलं आहे म्हटल्यानंतर त्यांनी बाळाची नावाची लिस्ट पाठवली आणि अंगठ्या टोपडं बाळाला वगैरे पाठवून दिले. आणि त्यातलंच एक नाव भालचंद्र म्हणून माझ्या मोठ्या दिराचं नाव भालचंद्र वराळे. आज ते जज रिटायर झाले, ह्यात नाही आहेत, पण त्यांचा मुलगा आज हाय ह्याचा सुप्रीम कोर्टाचा जज आहे, सुप्रीम कोर्टाचे जज आहे.
प्रसन्न. आणि ते आता जे महाबोधी महाराज केस सुरू आहे त्या पीठापैकी एक जज आहे.
तीन जज आहेत आता एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यातही त्यांचं चाललेलं आहे. कसं बदनाम करायचं ह्यांना. बघा तुम्ही व्हॉट्सअप वगैरे बघत असाल ना, तर ते मुद्दाम बदनाम कसं करायचं? तुम्ही चांगलं करत असाल तर तुम्हाला हे कसं करायचं? तुमच्यात तुम्हाला फूट पाडून ठेवायचे, तुकडे करायचे म्हणजे तुम्ही एकत्र येऊ नये ही भावना आहे. पण आपण समजून घेतलं पाहिजे, आपल्याला हे दोनच आहेत, गौतम बुद्ध आणि बाबासाहेब, त्या दोघांचे विचार आपल्या सगळ्या संकटातून नेणार आहे. आपल्याला कोणतंही संकट आडवं येणार नाही ह्या दोन माणसांना आपण मानलं तर. बाकी कोणतं देव धर्म काही करायची गरज नाही, पण ते समजायला अजून वेळ लागायला लागला. आज खरं तर इतकी वर्ष बाबासाहेब जाऊन अजूनही बाया कर्मकांड करतात, आम्ही हे पण करतो, आम्ही ते पण करतो, समभाव कशाचा समभाव, ते तुमच्या बाबासाहेबांना करतात का? हां, त्यांना वाटतंय का बाबासाहेबांनी का फक्त आपल्यासाठी केलं का? सगळ्यांसाठी केलं आहे की नाही? पण त्यांना अजूनही समजत नाही आणि आपण मात्र त्यांचं मन जपत बसतो. तर आपण स्ट्रॉंग राहायचं, आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत. हां, आपल्याला दुसऱ्यांनी कुणी शहाणपणा सांगायची गरज नाही. बाबासाहेबांनी बुद्ध समजलं तर जग समजलं असं मला वाटतं. धोत्रे कुटुंबाची भाग्यवती म्हणजे त्यांचं आई वडिलांचं नाव ती भाग्यवती होती, भाग्याची म्हणून, मोठ्या भाग्याची म्हणून भाग्यवती नाव ठेवलेलं होतं. रमाईचं नाव भाग्यवती होतं आणि त्यांच्या सासऱ्यांनी सुभेदारांनी रमा ठेवलं होतं आणि बाबासाहेब रामू म्हणायचे. आणि आपल्या सगळ्यांच्या त्या आई साहेब आहे. माता रमाई म्हणा, आई साहेबच आहे. आपण नुसतं रमा कधीच म्हणणार नाही, रमाई म्हणून किंवा आई साहेब म्हणून, है ना.
डॉक्टर बाबासाहेबांची रामू वयाच्या 7व्या वर्षापासून अनेक प्रसंगाने मोठ्या धैर्याने तोंड देत होत्या. धोत्रे कुटुंब व आंबेडकर कुटुंबाची धुरा सांभाळली, तशी 7 कोटी दीनदलितांची आई पण निभावताना स्वतः मेणबत्तीप्रमाणे संपत गेल्या. अशा या थोर मातेच्या अवघ्या 35व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या त्यागाचे वर्णन शब्दात करता येणार नाही, पण प्रत्येकाने त्यांचा आदर्श समोर ठेवला पाहिजे. आज 27 मे 1935ला त्या महामातेला स्मृतिदिनाच्या निमित्ताने कोटी कोटी प्रणाम करते व आपण सर्वांनी मला सहन केलं, ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद मानते. जय भीम. नमो.